नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
इचलकरंजी शहरातील कुडचेमळा परिसरात बेकायदेशीर सुरू असलेल्या दारू अड्ड्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी होती. अनेकदा तक्रारी करूनही पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर आमदार राहुल आवाडे यांनी स्वतः या प्रकरणाची दखल घेत दारू अड्डा उद्ध्वस्त केला. कुडचेमळा परिसरात काही दिवसांपासून दारू विक्रीचे बेकायदेशीर ठिकाण सुरू असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून सातत्याने येत होत्या. या ठिकाणी दररोज मद्यपींची वर्दळ वाढलेली होती. भरवस्तीमध्ये दारू अड्डा असल्याने महिलांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. दारूच्या नशेत काही जण महिलांची छेड काढत असल्याची माहिती समोर आली. पोलिसांना वारंवार कळवूनही योग्य ती कारवाई झाली नव्हती. याची दखल घेत स्वतः आमदार राहुल आवाडे यांनी शुक्रवारी अचानक कुडचेमळा परिसराला भेट दिली आणि त्यांनी थेट दारू अड्ड्याची पाहणी केली. संबंधितांवर तीव्र संताप व्यक्त केला. आमदारांच्या उपस्थितीत संतप्त नागरिकांनी दारू अड्ड्याची तोडफोड करत दारूच्या बाटल्या आणि साहित्य उद्ध्वस्त केले. यावेळी घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक नागरिकांनी आमदारांच्या हस्तक्षेपाचे स्वागत करत उशिरा का होईना न्याय मिळाल्याचे समाधान व्यक्त केले.